विश्वासाच्या नात्याने त्यांनी मला पुन्हा एकदा Baramati लोकसभा मतदारसंघात उमेदवारीची संधी दिली. याबद्दल Baramati लोकसभा मतदारसंघातले सगळे मतदार आणि आमची आघाडी यांचे मनपूर्वक आभार मानते आणि सहकाऱ्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या आणि मतदारांच्या आशीर्वादाने पुन्हा पूर्ण ताकदीने या भागाचा विकास कसा होईल आणि देशाची सेवा कशी करता येईल याच्यासाठी पूर्ण पुढचे पाच वर्ष मी जसं करत आले तसंच काम पूर्ण निष्ठेने या देशाची सेवा करत राहीन. त्याचबरोबर तुम्ही एक मुद्दा मांडला ही माझ्यासाठी काही कौटुंबिक लढाई नाही, ही वैचारिक लढाई आहे आणि त्याच्यामुळे ही विचारांची लढाई आहे. पण एक गोष्ट आपण सगळ्यांनी कटाक्षाने लक्षात आणली पाहिजे की आपण बघताय की गेले अनेक दिवस भारतीय जनता पक्ष हा Baramati लोकसभा मतदारसंघात अनेक मीटिंग्स घेतोय आणि त्यांच्या मीटिंग्समध्ये सातत्याने आणि त्यांचे नेते तुमच्याच चॅनलवर असं म्हणाले की हे इलेक्शनमध्ये आम्हाला आदरणीय शरद पवारांना संपवायचंय, म्हणजे त्यांना विकास करायचा नाहीये, काही करायचं नाहीये, त्यांना आदरणीय शरद पवार साहेबांना संपवायचं आहे. हे त्यांचेच नेते तुमच्याच चॅनलवर Baramatiच्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलले. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा तुम्ही विचार करा की हे आदरणीय पवार साहेबांवर संपवायची भाषा म्हणजे महाराष्ट्राचा बुलंद आवाज दिल्लीमध्ये संपवायची भाषा ही भारतीय जनता पक्ष करते. आणि त्याचबरोबर की उमेदवारी ही माझ्या मोठ्या वहिनींना दिलेली. एकतर ज्या संस्कृतीत मी वाढले त्या संस्कृतीमध्ये मोठ्या भावाची बायको म्हणजे ती आईच्या जागेवर असते आणि बडी भाभी ये माँ के समान होती. त्याच्यामुळे आईच्या जागेवर वहिनी माझ्यासाठी आहेत, माझ्या मोठ्या भावाच्या बायको आहेत त्या एक. आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाकडे कुठलाही कॅन्डिडेट नाही, तो पण कशासाठी, तर आदरणीय पवार साहेबांना संपवण्यासाठी. हेच गलिच्छ राजकारण भारतीय जनता पक्ष करतंय आणि त्याच्यामुळे वहिनींना म्हणजे खरं तर अतिशय सुसंस्कृत आमच्या वहिनी आहेत, आम्हाला आमच्या घरात अनेक वर्ष त्या राहिलेल्या आहेत. म्हणजे त्या न्यू लग्न होऊन जेव्हापासून आल्या त्या ज-, जशी मी पवारांची लेक आहे तशीच वहिनी ही पवारांचीच लेक म्हणून अर्थातच त्यांचा मान सन्मान आम्ही केला आहे. आणि वहिनीचा, मोठी वहिनी आई असल्यामुळे तिचा मान सन्मान हा केलाच पाहिजे, हे माझे संस्कार आहेत. आणि त्याच्यामुळे त्यांना उभं करणं म्हणजे हे भारतीय जनता पक्षाचं षडयंत्र आहे आणि षडयंत्र आदरणीय पवार साहेबांना संपवण्यासाठी आहे. याच्या मागे विकास, देशाची सेवा असं काही नाही आणि हा माझा आरोप नाही आहे. ते जे बोलतात, ते जे भाषणामध्ये भारतीय जनता पक्ष बोलतो त्याचा अर्थ हा होतो.
पण ताई, यावेळेस वेगळी परिस्थिती आहे, दोन राष्ट्रवादी समोरासमोर आहे. एका काळी अजितदादा तुमच्या सोबत होते, आज ते विरोधात असणार आहे.
त्याला जोडण्याची.
काय?
हेच तर षडयंत्र आहे ना. मराठी माणसाचा भा-, मराठी मराठी माणसांमध्ये तिढा निर्माण करा, भांडणं लावून द्या आणि स्वतःची पोळी भाजून घ्या. ही दिल्लीच्या तख्ताची महाराष्ट्राच्या अस्मितेवर ही लढाई आणि हा घात आहे. कारण का मराठी मराठी माणूस एकामेकाच्या विरोधात त्यांनी उभा केलाय. आमची लढाई वैचारिक आहे. भारतीय जनता पक्षाने ती वैयक्तिक करून ठेवलेली. आम्ही कधी वैयक्तिक लढाई केली नाही. आमची लढाई नेहमी वैचारिक होती. यांनी वैयक्तिक लढाई कर.